Ahmednagar शहर प्रगतीपथावर नेण्याकरिता शहरातील नागरिकांच्या अपेक्षा जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या वतीने जनसंवाद यात्रा सुरू करण्यात आली आहे. नवरात्राच्या शुभ मुहूर्तावर केडगाव येथील श्री रेणुका माता देवी मंदिरासमोर नारळ फोडून तसेच देवीचं दर्शन घेत या जनसंवाद यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. या जनसंवाद यात्रेच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नगर शहराचा विकास होणं प्रत्येक नागरिकांची अपेक्षा आहे. शहराच्या विकासाकरता प्रत्येक नागरिकाचे विचार समजून घेण्यासाठी या जनसंवाद यात्रेची सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
आई जगदंबेला स्मरण करून केडगावच्या आपल्या श्री रेणुका मातेच्या चरणी आज नगर जनसंवाद यात्रेचा या ठिकाणी मी सुरुवात करत आहे. आज माझ्यासहित माझी पत्नीसह माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, सन्माननीय आमच्या नलिनीताई गायकवाडताई असतील, उपस्थित असलेले निलेश शेठ मालपानी, आमचे सर्व विविध सेलचे पदाधिकारी, आमचे प्रकाश भाऊ पोटे, आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी सकट साहेब, साठे साहेब, त्याचप्रकारे नितीनजी खंडागळे, रोहन शेलार, आता अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सर्व सहकारी उपस्थित आहेत, उमेश भांबरकर, भीमराज कराळे, चैतन्य ससे, अभिषेक जगताप, अक्षय शेटे असल, ऋषिकेश शेटे, त्याचप्रकारे गौरव शेटे, असे सगळं सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी माझी जनसंवाद यात्रा ही चालू करत आहे. विषय खूप या ठिकाणी साधा आणि सोपा आहे. या जनसंवाद यात्रेमधून मला सर्व आमच्या नगर शहरातील तरुण माझे मित्र असतील, महिला माता भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, घटकातील समाज घटकातील प्रत्येक विद्यार्थी असू द्या, प्रत्येक ज्याला बेरोजगार आहे त्याच्याशी संवाद साधायचा आहे. ज्या महिलांचं सशक्तीकरण आणि सबलीकरणासाठी ज्या महिलांची धावपळ होती, ज्या अपेक्षांनी या ठिकाणी अनेक वर्षापासून बघत आहेत, ज्यांचे प्रलंबित कामं आहेत, ज्यांना त्रास सहन करावा लागतोय, जी लोक त्रस्त आहेत, वैतागलेली आहेत, या सर्वांची संवाद साधून या जनसंवाद यात्रेचा माझा उद्दिष्ट आहे. मी प्रत्येकाला भेटणार आहे. सन्माननीय आदरणीय पवार साहेबांच्या विचारांवर खऱ्या अर्थाने आम्ही काम करतो. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आत्ताच शिवस्वराज्य यात्रा संपन्न झाली आणि खऱ्या अर्थाने ज्यांचं आशीर्वादाने आदरणीय दादाभाऊ कळमकर साहेब आणि जे माझे प्रमुख मार्गदर्शक आहेत खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या महत्त्वाच्या मार्गदर्शनाखाली ही नगर जनसंवाद यात्रा या ठिकाणी मी सुरू करत आहे. लोकांचा नुसतं या ठिकाणी संवाद साधून आपल्याला पायी फिरायचं नाहीये, लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे, लोकांच्या अडीअडचणी समजून घ्यायच्यात, मग त्या अनेक वर्षाच्या असू द्या, परंतु आपलं नगर शहर या ठिकाणी समृद्ध आणि शांत करण्यासाठी आपल्याला काय पावलं उचलावी लागतील हे आम्हाला नगरकरच सांगू शकतील. नगरकरांचा दडपलेला आवाज, नगरकरांचा दडपलेला श्वास तो मोकळा करण्यासाठी, तो आवाज ऐकण्यासाठी ही यात्रा सुरुवात करत आहोत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी हे शक्य होणार आहे. माझ्यासहित माझे महाविकास आघाडीतील आमचे घटक पक्षातील अनेक सहकारी आहेत, विविध पक्षातले, काँग्रेस पक्षाचे, आमचे शिवसेना पक्षाचे, त्याचप्रकारे ज्यांचे संस्कार मला लाभले असे स्वर्गीय अनिल भैया राठोड साहेब यांचा देखील मी स्मरण करू इच्छितो. ही यात्रा या सगळ्यांना घेऊन सोबत ही आम्ही संपन्न करणार आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी सदिच्छा, शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यावे आणि माझ्याशी संवाद साधावा एवढंच मी सांगू इच्छितो. जय माता दी.